बोलसुरे परिवाराची सांत्वनपर भेट, तगादा मानसिक त्रासामुळे गळफास, काँग्रेसचे अजित मानेंचा आरोप. निलंगा तालुक्यातील मौजे सिंदखेड गावचा गरीब गरजवंत बोलसुरे परिवारातील युवक स्वर्गीय सुशीलकुमार बोलसुरे नामक वयवर्ष बावीस या युवकाला वारंवार बँकेच्या क्रेडिट कार्डवरून एक लाख सत्तावीस हजार तीनशे एक्केचाळीस रुपये कर्ज असल्यानं बँकेचे कर्मचारी वारंवार तगादा लावत असल्यानं गावात घरी येऊन आई-वडिलांकडे बसणार असं वारंवार सांगत असल्यानं या युवकानं शेवटची टोकाची भूमिका घेतली आणि दिनांक सहा रोजी गळफास घेऊन स्वतःला संपवलं. दिनांक सात रोजी सकाळी गावात वाऱ्यासारखी ही बातमी पसरली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि घटनास्थळी पंचनामा केला. सुशील कुमार बोलसुरे यांनी तुमच्या त्रासाला कंटाळून जीव गमवावा असं सांगितलंय. यानंतर सुद्धा निर्दय बँकेच्या अधिकाऱ्यांनी चक्क व्हिडिओ कॉल करून दाखवा, तो खरंच मेलाय का, का तुम्ही नाटक करताय, मला दाखवा असं सांगत व्हिडिओ कॉल करायला भाग पाडलं. त्यानंतर किती मूर्खपणा दाखवलाय तुम्हीच ऐका. समोर प्रेत, लेकराचे आई वडील यांच्यावर दुःखाचा डोंगर असताना उर्वरित एक लाख सत्तावीस हजार तीनशे एक्केचाळीस रुपये कोण देणार आहे? तातडीनं हा कर्ज आई किंवा वडील यांनी आणून द्यावं किंवा ऑनलाईन करावं असं सांगितलंय, असा आरोप गावकऱ्यांसह स्वतः मयत सुशील कुमार बोलुसरे यांच्या आई वडिलांचा आरोप आहे. बोलुसरे कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आणि नाजूक असल्यानं आर्थिक मदत सुद्धा शासनाकडून व समाजाच्या माध्यमातून होणं आवश्यक असल्याचं काँग्रेसचे नेते माजी पंचायत समितीचे सभापती अजित माने यांनी सांत्वनपर भेटीनंतर प्रतिक्रिया दिलेली आहे.
निश्चित आम्हाला हे दुःखद बातमी कळाली. एकदम तरुण मुलगा, शेजारी गाव असल्यामुळं सगळ्यांचे निरोप आले. आम्ही त्यांच्या कुटुंबाचं दुःख सांत्वन करण्यासाठी गेला असता तिथली जी परिस्थिती बघितली विदारक, की आत्महत्या करायचं कारण काय, तर अत्यंत दुर्दैवी कारण आहे की तो पुण्याला राहत होता आणि पुण्याच्या कोणत्या तरी बँकेकडून क्रेडिट कार्ड काढला आणि क्रेडिट कार्डचे जे रिफंड करायला पाहिजे की वेळेवर कर्ज ते फेडलं पाहिजे किंवा भरलं उचललं पाहिजे होतं, ते भरलं नसल्यामुळं त्यांना बँकेच्या कर्मचाऱ्यांनी तगादा लावला आणि तगादा लावत असताना तो गावाकडे आला होता परवा आणि गावाकडे आल्यावर त्यांनी तिथेही फोन केला. फोन तसाच केला नाही तर त्या गावच्या सरपंचाला त्या अधिकाऱ्यांनी फोन केला आणि तुमच्या गावचा हा तरुण आमचं क्रेडिट कार्ड घेतला आणि पैसे भरला नाही म्हणून ती सरपंचाने याला बोलला आणि त्याच्या मनाला एवढी मानहानी झाली, एवढं होऊनही परत तो अधिकारी त्याला फोन करतोय त्या टेन्शनमध्ये तो शेतामध्ये जाऊन आत्महत्या, झाडाला फाशी घेऊन आत्महत्या केला.
सहाला त्यांना आत्महत्या गळफास घेतला समजलं आणि सात तारखेला तर लोकांना समजलं.
हो. हो.
सात तारखेला तो अधिकारी स्वतः म्हणतो की व्हिडिओ कॉलिंग करून तुम्ही दाखवा.
हा व्हिडिओ, हा तेच तेच ते मी तुम्हाला सांगत सांगत आता मी सांगत होतो की आम्ही गेल्यानंतर जी घटना घडली की सहाला गेला, सातला त्याचं हे झालं, सातला वारल्यानंतर त्याची व्हिडिओ शूटिंग करा म्हणतो तो अधिकारी. म्हणजे वसुलीची कोणती पद्धत आहे कळत नाही. मला वाटतं की तालिबानी पद्धत आहे अशी वाटते की कर्ज दिलाय तुम्ही एक लाख, ए कर्ज दिलाय तुम्ही एक लाख आणि वसुली करता तुम्ही तालिबानी पद्धतीनं. हे कुठल्याही बँकेच्या किंवा कोणत्याही कायद्यामध्ये अशी वसुलीची तरतूद नाही. त्या तरतुदीला कायदा योग्य पद्धतीने केला असता किंवा त्याने घरी येऊन जर बोलले असते तरी घरचे भरले असते. पण दुर्दैवाने एक लाखामध्ये एवढ्या म्हणजे माणसाचा जन्म किती वर्ष लागतो की परत माणसाच्या जन्म यायला, तो आणि एकुलता एक मुलगा, त्या घराचं दुःख हा अधिकारी भरून देणार आहे का? त्या घराला उभा करणार आहे का? तर मी म्हणतोय की आमच्या पक्षाच्या वतीनं या अधिकाऱ्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हावा आणि शासनाने अशा कुटुंबाला तातडीनं आर्थिक मदत करावी यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. आम्ही तहसीलदारलाही बोललो की अतिशय वाईट परिस्थिती, खिळा खळपटाचं ते आपण म्हणत नाही का झोपडी, खिळ्याचं झोपडी म्हणजे दगड दगडावर दगड ठेवायचं.
घराची परिस्थिती कशी नेमकी? आपण जर पाहिलं बघितलं तर घराची अं, व्यवस्था कशी, अं, अवस्था कशी आपण पाहिलं, तहसीलदारांना आपण नेमकं काय सांगितलं, तहसीलदारांनी काय आश्वासन दिलं?
हा. तहसीलदार म्हणले की ते आत्महत्या, शेतकरी आत्महत्या घरात योजनेमध्ये ते बसू शकेल, तुम्ही प्रस्ताव दाखल करा, आपण निश्चित त्यांना त्या पद्धतीनं मदत करण्याचा प्रयत्न करू.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.